नमस्कार. उद्या श्रावण दोन हजार चोवीसमधला शेवटचा श्रावणी सोमवार, उद्या पिठोरी अमावस्या आहे. म्हणून उद्या थोडासा वेळ काढून काही मिनिटांच्या या सेवा नक्की करा. ज्या सेवा कोणत्या करायच्या? द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र वाचू शकता, शिवलीलामृताचा अकरावा अध्याय वाचू शकता, शिवस्तुतीसुद्धा म्हणायची आहे. एकशे आठ वेळा महामृत्युंजय जप म्हणायचा, म्हणजेच एक माळ उद्या तुम्ही महामृत्युंजय जपाची करायची आहे. ज्यांना ह्या सेवा करणं शक्य नसेल त्यांनी किमान ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. शिवचालिसा याचं सुद्धा तुम्ही उद्या पठण करू शकता. भगवान शंकर हे पितरांचे सुद्धा देव मानले जातात, म्हणून पितरांचे आशीर्वाद मिळावे यासाठी उद्या भगवान शिवांची अवश्य सेवा करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.